शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आलेली आहे. तरी शेतकरी मित्रांनो, सविस्तर माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व चॅनलवर नवीन असाल तर खाली दिसत असलेल्या लाल किंवा पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा, जेणेकरून आपल्याला नवीन येणारा व्हिडिओ सर्वात अगोदर पाहायला मिळेल. ई पीक पाहणी असेल तरच मिळेल सरकारी मदत. पंधरा ऑगस्टपर्यंत शेतकऱ्यांना ई पीक पाहणीची नोंद करणे आवश्यक, नोंदणी सुरू. राज्य सरकारचा मोठा निर्णय, शेतकऱ्यांना दिलासा. पिकाच्या नुकसानीपोटी मिळणार पाचशे शहाण्णव कोटी रुपये मदत. अवकाळी पावसामुळे राज्यातील शेतकऱ्यांच्या पिकाचं मोठं नुकसान झालं होतं. या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना सरकारने मोठा दिलासा दिला आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना राज्य सरकारने पाचशे शहाण्णव कोटी रुपयाची मदत जाहीर केली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांना नुकसान भरपाईपोटी मिळालेल्या निधीतून बँकांनी पीक कर्जाची वसुली करू नये असे निर्देश देखील राज्य सरकारने दिले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना एक प्रकारे चांगला दिलासा मिळाला आहे. नमो शेतकरी निधीची प्रतीक्षा. पाच महिन्यापासून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेची शेतकऱ्यांना ओढ लागलेली आहे, परंतु अजूनही शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता वर्ग करण्यात आलेला नाही. परंतु शेतकरी मित्रांनो, आता लवकरच नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग करण्यात येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, येत्या दहा किंवा पंधरा तारखेला शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमोचा चौथा हप्ता जमा करण्यात येणार आहे. तीन दिवस मुसळधार पावसाचा इशारा. राज्यात तीन दिवसासाठी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा हवामान खात्याने दिला आहे.